नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. हा व्हिडिओ आहे राखी पौर्णिमे दिवशीचा आणि राखी पौर्णिमे दिवशी सकाळ सकाळी आम्ही घरातल्यांनी सगळ्यांनीच रक रक्षाबंधनाचा कार्यक्रम सगळा आवरून घेतला. म्हणजे आमचे भाऊ वगैरे सगळे कोणी आले नव्हते, पण घरातल्या घरात मी भाऊंना ओवाळलं, वर्षांनी माझ्या मिस्टरांना ओवाळलं आणि मुलांना आम आमच्या मुलींनी दोघींनी ओवाळलं, राखी बांधली वगैरे सगळा कार्यक्रम आमचा आवरला. व्हिडिओ करताना काय झालं की एक एकच आम्ही एक एक जणाचा करणार होतो, पण नंतर लक्ष आणि म्हटलं जरा सगळ्यांना एकदमच बसूया, पण कुठे बसवायचं सगळ्यांना एकदम हेच काही कळना, म्हणून आम्ही ते एका साईडला भाऊंना बसवलं होतं, तिथून उठवलं नाही, समोर बसवलं, म्हणजे सगळ्या एका लाईननेच बसवलं सगळ्यांना आणि सगळ्यांनीच एकदमच ओवाळणी झाली सगळ्यांची, म्हणजे सगळ्यांनी सगळ्यांना एकदमच राख्या बांधल्या. म्हटलं चला एक एक एकवर एक एक जणांना ओवाळण्यापेक्षा आपण एकदमच काहीतरी नवीन करूया, म्हणजे जरा वेगळं काहीतरी दिसायला पण वेगळं वाटतं. सगळ्यांना एकदमच बसल बसवलं आणि सगळ्यांना एकदमच आम्ही राख्या बांधल्या आणि पेढा वगैरे सगळा भरवला. आणि मुलांनी आमच्या मुलींना घड्याळ गिफ्ट आणलं होतं, म्हणजे त्यांच्या पप्पांनी आणून दिलं होतं ते गिफ्ट त्यांनी आता मुलींना दिलं त्या दिवशी, म्हणजे आम्ही दाखवलंच नव्हतं ते, आधी दोन दिवस आणलं होतं त्यांना, ते ओवाळणीच्या वेळेलाच बरोबर आम्ही त्यांच्या हातात दिलं आणि तुम्ही त्यांना द्या म्हणून सांगितलं. मुली पण आमच्या एकदम सर सरप्राईज झाल्या, म्हणजे त्यांना पण माहिती नव्हतं, आम्हाला आम्ही सांगितलं नव्हतं की तुम्हाला घड्याळ वगैरे आणले. हे घरातल्या कार्यक्रम घरातल्यांचेच सगळ्यांचे कार्यक्रम आम्ही आवरून घेतलेत आणि माझे मिस्टर पण जाणार होते ह्यांच्या आत्तीकडे आणि भाऊ पण आमचे जाणार होते दुसऱ्या आत्तीकडे, म्हणजे दोन तीन आत्ती आहेत यांच्या. ह्या काय करतात की एक एक जण आपण यांना बहीण नाही त्यामुळे ते आत्तीकडेच जातात ओवाळायला, आत्तींच्याकडूनच राखी बांधून घेतात ते. आणि इथे पण आहेत बहिणी बहिणी त्यांच्या शेजारी, म्हणजे आमच्या पलीकडच्या घरात आमच्या एक दुसऱ्या सासऱ्यांच्या आहेत, त्या पण बांधतात त्यांना घरी येऊन आणि ते आत्तीकडे पण आपल्या जातात. आणि त्यानंतर आमचं सकाळी झालं सगळं आवरून वगैरे घेतलं आम्ही, घरातली कामं सगळे आवरलीत आणि एक बारा वाजता आमच्या सासूबाईंचे भाऊ पण आलेत, मग त्यांचा पण कार्यक्रम झाला, ओवाळणी झाली, राखी बांधली वगैरे सगळं कार्यक्रम त्यांचा पण झाला आणि मग त्यांना जेवाय वाढलं आम्ही आणि ते गेलेत. जेवणासाठी आम्ही आज पुरी आणि बासुंदी केली होती आणि पनीरची भाजी केली होती. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवायचं होतं, पण सकाळी काय झालं, लाईट गेली त्यामुळे ते आम्ही दाखवलं नाही व्हिडिओमध्ये. आणि त्यानंतर मग संध्याकाळच्या वेळेस माझा भाऊ आला, तो त्याचं जरा दुपारचं दिवस दिवसभर जरा काम होतं त्यामुळे त्याने ते काम त्याचं आवरून तो संध्याकाळीच निवांत आला. सकाळी त्याला वेळ नव्हता यायला, मग म्हटलं संध्याकाळी निवांत ये आणि राखी वगैरे बांधून मग जेवण वगैरे करून जाशील.
मग त्याला पण मी राखी बांधून घेतली आणि त्याने पण मला गिफ्ट आणलं होतं. म्हणजे हे गिफ्ट अगोदरच त्यांनी घेतलं होतं, म्हणजे पप्पांनी माझ्या आणि भावाने असं मिळून सगळ्यांनी मिळून ते घेतलं होतं. ते पण त्याने येताना आजच आणलं होतं, म्हणजे रक्षाबंधन दिवशी. नंतर माझं पण ओवाळून झालं, राखी बांधून झाली. वर्षाला पण मी राखी बांध म्हणत होते आणि भाऊ पण माझा बांध म्हणत होता, पण तिने नाही बांधली. ती म्हटली मी काय रक्षाबंधनचा कार्यक्रम सण वगैरे काय साजरा करणार नाही म्हटली. आणि तिचा पण भाऊ काय आला नाही आज रक्षाबंधन दिवशी, कारण तिच्या पप्पाची डेथ होऊन एक पाच महिने झाले होते, त्यामुळे तो आला नाही आणि तिने पण काय साजरं केलं नाही. आणि हे गिफ्ट पहा, मला भावाने आणलेलं होतं कानातलं. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.